Ekamba, post Siranjani, तालुका himayatnagar, जिल्हा नांदेड. आमच्या गावात साहेब मनरेगा योजनेतून विहीर मंजूर झालेली आहे आणि विहीर मंजूर होऊन ती विहीर खोदून बुजवून टाकलेली आहे. नळ योजना नाही ना, काहीच नाही आमच्या गावात. पाईप आमच्या इथं बोर आहे, त्या बोरवरून स्वतः जातीय लोकांनी पैसे देऊन पाईप टाकून पाणी घेत आहेत. कुठल्याही प्रकारची नळ योजना नाही, उचलून खाल्लेली आहे. एकच प्रकार नाही साहेब, आम्ही किती 8/10/2024ला उपोषण ठेवलं. उपोषण ठेवण्यामध्ये बीडीओ साहेबांना आमच्या मागण्या लिहा साहेब, लय भ्रष्टाचार आमच्या गावात. नळ योजना पाण्याचाच काढायला असल्यामुळे आम्ही पाण्याचा काढायलो. आमच्या इथं अंगणवाडीचा विषय आहे, सर्व टोटल त्यानं साहित्य उचलून खाल्लेलं आहे. त्या पुन्हा शाळेमध्ये डिजिटल रूमचे पैसे आले आहेत, ते उचलून खाल्लेले आहेत. लय पैसे उचलून खाल्ले आहेत. आणि आम्ही उपोषण ठेवलं. आम्ही आता 26 तारखेला त्यानं जिल्हा परिषदचं लेटर आलेलं आहे आम्हाला चौकशीचं, ते लेटर जागच्या जागेवर दाबून आहे. त्या लेटरची आमच्याजवळ तारीख आहे, तुमच्याजवळ दिलं सर. ते आम्ही वारंवार आम्ही भेटत आहोत, याची चौकशी झाली नाही. या नळ योजनेची झाली नाही, विहिरीची झाली नाही. आम्हाला आता 26 तारखेला उपोषण, आमरण उपोषण 26 तारखेला ठेवायचं आम्ही निवेदन देणार आहोत. एक मिनिट बोलाय.
डोजरनीच खचली आणि डोजरनीच बुजवली सर. त्याच्या विरोधात आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्यांनी आवाज उठवला होता. panchayat samiti मार्फत त्याची चौकशी सुद्धा झाली साहेब. त्या चौकशीचा कुठलाही अहवाल आम्हाला दिला नाही किंवा आमच्या समक्ष त्याची चौकशी झाली नाही साहेब. आणि हे म्हणतात की नदीच्या पुराच्या पाण्यानं विहीर बुजल्या गेली. डोजरनी यांनी स्वतः बुजवली साहेब. आणि विकास पाटील देवसरकर तुमच्या साईडला बसून आहे, त्याच्या वावराला हिर भिडू नाही साहेब. पाणी पुरवठ्याचे खाते त्यांना विचारा.
विचारा.
ते त्या नदीमध्ये, तिथं नदीचं पाणी येते का साहेब? बिलकुल. आणि आम्हाला अहवाल दे म्हणलं तर शिंदे साहेब तुमचे आलेले आहेत तिथं, बीडीओ होते ते साहेब बीडीओ, त्यांना विचारा. त्यांना लोकांच्या सरपंचाच्या घरात आणि त्यांच्या सोयऱ्या दायऱ्याच्या घरात बसून त्या हिरीचा नाही का पंचनामा केला आणि थातूर मातूर पंचनामा करून निघून आले साहेब. आज आम्ही दोन वेळेस उपोषण केलं पंचायत समितीच्या समोर. त्या बीडीओ साहेबांना आमचे पाच मुद्दे लिहून घेतले होते साहेब, पूर्ण करून देतो म्हणून. वॉटर फिल्टर सर आली होती आमच्या गावामध्ये, वॉटर फिल्टर खाऊन टाकली. आणि पुन्हा अंगणवाडी जे ऐका आणि सर, शाळा डिजिटल करण्यासाठी 51,000 रुपयाचं बिल उचलून खाल्लं. अंगणवाडीचा प्रश्न होता सर, ते बाकीचा विषय सोडून द्या, पाणी पुरवठ्याचा विषय आहे म्हणून पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये बोलतो सर. शासनानं खूप निधी दिला, पण या चोरा चपाट्याने सगळा खाऊन टाकून दिला. सांगतो सर, तुमची आमची हिर डोजरनं खतली आणि डोजरनं बुजून टाकली. वॉटर फिल्टरचा मशीनचा तर पताच नाही साहेब, कुठं आहे ते. हा, आणि आता हे नाही का तुमचा हे ग्राम काय म्हणते ते जनता दरबार सुरू आहे. आता हे सगळ्या गोष्टी इथं येतील म्हणून नुसतं डुकराचा शेड त्याचा उभा टेकला जाईल. हा, त्याचा नाही का कोंडवाडा केला, अजून कुठं मुरुम टाकला नाही ना, कोणती मशीन आणून बसलेली नाही. ठाकूर मातूर यायला काहीतरी बोलायचं राहा तुमच्या जवळ म्हणून तिथं नुसतं शेड आणून उभा केला साहेब.
हा, आणि आता दोनदा उपोषण केलं साहेब. आम्हाला नाही का उपोषण करून काढून टाकलं. बीडीओ साहेबाच्या ऑफिसमध्ये गेलं तर बीडीओ साहेब म्हणते, तुमचा मुद्दा संपला, तुम्ही चला बाहेर व्हा म्हणाले आम्हाला. अरे भाषा करून काढून द्यायला सर ऑफिसमधून. ग्रामसभा आमच्या गावात सर 5 वर्षाच्या कालखंडामध्ये एकही ग्रामसभा झाली नाही. जे काय ग्रामसभा झाली असेल ते कागदोपत्री झालेली आहे आणि कागदोपत्री झाली आणि तुमच्या ऑनलाईन जे सभा केले जातात ते माया ग्रामपंचायतच्या ॲपवर सर, ते पूर्ण himayatnagar नगरपंचायतच्या सभा झालेल्या लोकांचे नाही का फोटो अपलोड केलेले आहेत माया ग्रामपंचायत ॲपवर. यांनी सगळा काळाबाजार केला, 40-50 लाख रुपयाचा भ्रष्टाचार आहे सर या कम्यात. हा, आम्हाला दाद द्यायला कोणी तयार नाही. आलं इथं की चौकशी करतो म्हणाले आणि हाकलून द्यायला सर आम्हाला.
आता 26 तारखेला उपोषण आम्ही ठेवणार.
उपोषण ठेवणार सर.
26 तारखेला.
नाही केलं तर आत्मदहनाचा इशारा काय व्हायचं होऊ द्या सर.
आत्मदहनाचा इशारा देणार.
सर, MIDC विहीर मंजूर झाली होती.
हो.
आम्ही विहीर खोदली.
बरोबर.
खोदल्यानंतर त्या विहिरीला पाणी लागलं नव्हतं.
बरोबर.
पाणी 2 वर्ष तसंच राहिली विहीर. मग ते विकास पाटील आपले देवदास साहेब आहेत ना, त्या शेताच्या बाजूला होती. ऐका ना, त्यांच्या शेताच्या बाजूला होती.
बाजूला होती की त्याच्या शेतात होती ते सांगा ना.
नाही, बाजूला होती, बाजूला होती.
समोर, समोर असून घेऊ नका.
बाजूला, बाजूला होती, बाजूला होती, बाजूला होती. शेताच्या बाजूला होती, शेतात होती. ते काही जिथे विनाशा त्या पाणी लागलं नसल्यामुळे आपलं बांधकाम करता आलं नाही. ते ढासळून पडू लागली. मग या
JCB ने बुजवून टाकली साहेब, JCB ने. JCB ने बुजवली.
बांधकाम पाणी लागलं नसलं, बांधकाम करता आलं नाही, आपण ते बांधकाम केलं नाही. ते 2 वर्ष तशीच विहीर राहिली, ती विहीर ढासळून जाऊ लागली. त्यामुळे ते यांच्या ते विकास पाटलाच्या शेतात नुकसान व्हावं लागलं. पूर्ण शेतात ते ढासळून जाऊ लागल्यामुळं आता त्याच्यावर बुजून विहीर केली सर. मी माझी बदली होईपर्यंत ती विहीर होती. माझ्या काळात मी काही विहीर बुजली नाही. माझ्या काळानंतर कोणीकर मॅडम होत्या, त्यांनी ते आता अडचण व्हायला लागली शेतकऱ्यांना. त्यांचा बैल पडला होता त्या हे करते वेळेस
सर, अहवाल द्या म्हणा ते, अहवाल द्या म्हणा. विहिरीचा अहवाल द्या म्हणा.
अहवाल द्या म्हणा ते.
त्यामुळे ती विहीर बुजूला गेली. मी नाही बुजली, माझ्या काळात बुजली सुद्धा नाही, माझ्या खोदली होती, मी नाही बुजली ते विहीर.
सर, यायनं बुजवली नाही, JCB ने बुजवली, JCB ने. यायनं बुजवली नाही, JCB ने बुजवली.
तुम्ही काढा विचार.
ढासळत आलेली होती, त्या स्थितीमध्ये ती विहीर होती.
गुंडेवार मॅडमनं बुजवली असं त्यांचं म्हणणं आहे सर. पण जे अधिकारी तिथं पंचनामा करायला गेला होता, त्यांच्या काय लक्षात आलं याचा अहवाल आम्हाला त्यांना दाखवा म्हणा सर. आणि या गोष्टीला चौकशी करून एक वर्ष झालं, अहवाल रेडी आहे त्यांच्याकडं, दाखवा म्हणा इथं तुम्हाला.
एक काम करा, ऐका, मालकीच्या जागात विहीर खोदत नाही, कुणाच्या तरी शेतात विहीर खोदल्या जाते. त्यावेळेस विहीर, ज्यावेळेस आपल्याला विहीर असो, बोर असो, मंजूर होण्याच्या पहिले संबंधित शेतकऱ्याकडून नाहरकत प्रमाणपत्र तर घ्यायचंच घ्यायचं, परंतु नाहरकत प्रमाणपत्र घेतल्याच्या नंतर, म्हणजे दानपत्र, सॉरी, दानपत्र घेऊन संबंधित आपल्या गावचे तलाठी, मंडळ अधिकारी यांच्या मार्फत तहसील भूमी, म्हणजे रजिस्ट्री ऑफिसला जाऊन त्यांची 1 गुंठा असो किंवा 2 गुंठा असो, त्या दानपत्राच्या आधारे ग्रामपंचायतच्या अधिकारात ग्रामपंचायतची नोंद करणं अतिशय आवश्यक आहे. सर्व ग्रामपंचायतचे अधिकारी, सर्व सरपंचाला या आणि बीडीओ साहेब, कुठलीही आपल्या हद्दीत विहीर, मोटार किंवा बोरवेल मंजूर झाल्याच्या नंतर स्वतःच्या गावठाण्याच्या मालकीतली जर जागा नसेल तर त्यांच्याकडून दानपत्र घ्यायचं. दानपत्र घेतल्याच्या नंतर 1 गुंठा, 2 गुंठे त्यांच्याकडून अधिकृत तहसीलदार साहेबाकडे जाऊन त्यांची सातबारावर नोंद झाली पाहिजे, एवढी दक्षता घ्या. अन्यथा जे कोणी ग्रामपंचायतचे अधिकारी किंवा सरपंच न दानपत्र घेता, न नोंद करता, सातबारावर न येता तिथं शासनाच्या पैशातून विहीर किंवा जे काही मग शासकीय इमारत असो, समाज मंदिर असो, जोपर्यंत तिथं नोंद करणार नाही, ग्रामपंचायतच्या अधिकृत नावची तिथली जमीन होणार नाही, तोपर्यंत कुठलीही वास्तू आपण चालू करू नका. जर केली तर त्यांच्या पगारातून ते वसूल करण्यात येईल.
Sir, hello sir.
एक निदर्शनास आलं, मला काही कोणी, मी कोणाची सल्ला सुद्धा घेतली नाही. मी उठलं की मला याच्या अगोदर मला विहिरीचं माहित सुद्धा नव्हतं. पण मला असं वाटते की तुमच्या इकडं बीसी सॉईल मोठ्या प्रमाणात आहे. जे काही शासनाची 50 फुटाचा मर्यादा विहिरीचा असेल, संबंधित एजन्सीनं जॉब कार्डाच्या येणाऱ्या मजुराच्या आधारे न खोदता मशीन लावली असेल, मी समजू शकतो. सध्या काम करायला कोणीच तयार नाही. जरी कायदा एक सांगत असलो तरी सगळ्याच गावात मी सांगतो की सगळ्या सरपंचाला, सगळ्या ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्याला माझा पाठिंबा आहे. मजुरांना काम होणार नाही. जॉब कार्ड घ्या त्यांचे, नियमानुसार लावणारे. कायदा काय सांगते, मी याच्यासाठी तुमच्या पाठीमागे राहणार आहे, कारण आपल्याला कामं करायची आहेत. लोकांच्या तक्रारी हे ठीक आहे, यांची तक्रार ठीक आहे, परंतु सगळेच रस्त्याचे काम, लोकांना रस्ताही पाहिजे, तक्रारही पाहिजे, असं नाही होत चालणार.
नाही, नाही, बरोबर आहे सर.
रस्ते आपल्याला मोठ्या प्रमाणात करायचे. शेताला जर रस्ते झाले, पांदन रस्ते, संपूर्ण गावचे 1-1 किलोमीटर सुरुवातीला पांदन रस्ते आपल्याला हाती घ्यायचे आहेत. जवळजवळ
हॅलो सर.
नाही, ऐका ना, माझं संपू द्या ना. MREGS माध्यमातून जरी त्यांनी कोणी विहीर खोदली असेल तरी पर्याय नाही. मजूर भेटतात का?
नाही भेटत नाही.
ज्यांचे जॉब कार्ड आले ते खरंच कामाला येतात का? पत्रकारितेचं बांधकाम झालं नाही.
हा, मग काय ऐकायला तुम्ही?
ऐकून घ्या. शेतात विहीर खोदली त्यांचे ते जरी समजा आपण 10 बाय 10चा सुरुवातीला खोदला असेल तर ती 20 बाय 20चं व्हायला काही काळीची जमीन असल्यामुळे वेळ लागत नाही. त्याच्यामुळं समोर कोण खोदली किंवा कोण बुजली, नाही नाही नाही, तुमच्या शेतात नाही खोदली, परंतु ज्यांच्या शेतात खोदली त्यांची जमीन सुरुवातीला त्यांनी दिली असेल, त्यांना वाटलं असेल बाबा चला आपल्या इथं खोदली तर आपल्याला, आणि तळ राखील ते पाणी सांगा. परंतु बांधकाम नाही झालं असेल तर साहजिकच त्या शेतकऱ्यांना बुजली असेल.
ऐका ना, ऐका की. शिंदे.